पुढील घटक तुमच्याशी बोलत आहे अशी कल्पना करून त्या घटकाचे आत्मकथन लिहायचंय. तर हा प्रश्न तुम्हाला हमखास परीक्षेला येतो आणि बोर्डाच्या पेपरला तर येतोच येतो. तर विषय आहे फलाटाचे आत्मवृत्त. रुळावर उडी, गाडीची प्रतीक्षा, विविध लोक, वाईट वाटणे, गरजूंना निवारा, प्रवाशांना सुविधा हे घटक आहेत. तर या प्रत्येक घटकाचा समावेश आपल्या लिखाणात असणं अत्यावश्यक आहे. आणि सुरुवात करताना आपण हा विषय प्रथम लिहावा, त्याखाली उत्तर लिहायचंय. अरे अरे थांब, काय करतोस? रुळावरून उडी मारतोस? गाडी आली तर काय होईल? नुसत्या कल्पनेनं घाम फुटतो. अनेकांच्या देहाचे तुकडे झालेले मी पाहिले आहेत. कोण बोलतोय म्हणून काय विचारतोस? मी फलाट दादा, म्हणजेच रेल्वेचा प्लॅटफॉर्म बोलतोय. कुठून कुठून लोक इथे येतात. गाडीच्या प्रतीक्षेत माझ्या अंगावर तासन तास उभे राहतात. आपापल्या कामाच्या ठिकाणी सहजपणे जातात. या लोकांच्या विविध भाषा, धर्म, पेहराव यांचे नाविन्य मी रोज अनुभवत असतो. कधी कधी गर्दीमुळे भांडणे, रेटारेटी, मारामारी होते, तेव्हा मात्र मी व्यथित होतो. सध्या माझी बऱ्याच ठिकाणी रंगरंगोटी सुरू आहे. गाडी चढणे सुलभ व्हावे म्हणून माझी उंच उंची वाढवण्याचे काम सुरू आहे, तर काही ठिकाणी सुंदर चित्रांनी सुशोभीकरण सुरू आहे. तुमचा रोजचा प्रवास सुखद होण्यासाठी माझा जास्तीत जास्त उपयोग व्हावा हीच माझी सदिच्छा. आता ध्वनी प्रक्षेपावरून सूचना ऐकली ना, प्लॅटफॉर्म नंबर एक वर गाडी येणार आहे म्हणून, तरी धावत सुटलास. तीन नंबरच्या फलाटावर जाण्यासाठी कशाला घाई करता? बरं, एका फलाटावरून दुसऱ्या फलाटावर जाताना जिन्यावरून जायचे आहे हे तुम्ही घाईघाईत विसरता. माझ्या अंगावरून रुळावर उडी मारता. तुम्ही उडी मारली की माझ्या उरात चर्र होते. समोरून वेगात गाडी आली तर तुमचे काय होईल? त्या वेगवान गाडीसमोर तुम्हाला कोणी वाचवू शकणार नाही. तुमच्या घरची माणसे तुमची वाट पाहत असतात, त्याची काही आठवण आहे का? तरी बरे, हल्ली येथे पोलीस पहारा असतो, त्यामुळे बरेच लोक फलाट बदलताना जिन्याचा वापर करतात, तेव्हा मला बरे वाटते. पण सर्वांनी स्वतःहून हे नियम पाळले तर बरे होईल. दुसरं, मला राग येतो तो अस्वच्छतेचा. माझ्याकडे जागोजागी कचरा कुंड्या ठेवल्या आहेत. तुम्हाला सगळ्यांना ते माहीत आहे, पण कचरा कुठेही फेकता. शेंगा खाल्ल्या, टरफले माझ्या अंगावर, चहा प्यायला अगदी कप माझ्या अंगावर, पानाच्या पिचकऱ्या, सिगारेटचे थोटके, प्लास्टिकच्या पिशव्या सारे माझ्या अंगावर. बिचारे सफाई कामगार दिवसातून दोन वेळा कचरा साफ करतात, पण स्वच्छ फलाटाचे अस्वच्छ फलाटात लगेच रूपांतर होते. माझ्या अंगावर फेकलेला कचरा मला फेकणाऱ्याच्या बॅगेत कोंबावासा वाटतो. काही वेळेस बेघर झालेली कुटुंबे माझ्या आश्रयाला येतात. मी आनंदाने त्यांना कवेत घेतो. देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक लोक माझ्याकडे प्रवासासाठी येतात, तेव्हा मला धन्य वाटते.